मित्रांनो, ही सत्य घटना आहे विद्येचे माहेरघर असलेले पुणे या शहरातील. आणि पुणे शहरातील जे काही सावित्रीबाई फुले विद्यापीठ आहे, या विद्यापीठामध्ये घडलेली ही घटना आहे. या विद्यापीठाच्या वसतिगृहामध्ये घडलेली ही घटना आहे. मित्रांनो, काय होतं की मुलांचे आई वडील मुलांना शिक्षण घेण्यासाठी कुठंतरी पुण्याला, मुंबईला, इकडे तिकडे पाठवत असतात आणि नंतर ही मुलं मात्र पीजीमध्ये राहतात, वसतिगृहामध्ये राहतात. कुठेतरी त्यांना असं एकटं राहण्याची सवय लागते आणि त्याच्यानंतर मात्र काय होतं की ही मुलं राहण्याबाबत एक स्वतःचा एक कोश बनवून घेतं आणि या कोशामध्येच ही मुलं राहत असतात. आणि याचे दुष्परिणाम काय होतात तर या मुलांना आपल्या कुटुंबासोबत राहण्यासाठी किंवा आपले आई वडील, बहीण भाऊ वगैरे यांच्याबरोबर राहण्यासाठी त्यांचं मन करत नाही. ते अगदी नाराज असतात, कारण त्यांना इथे पीजीमध्ये राहून किंवा वसतिगृहामध्ये राहून जे काही खाणं आहे, फास्ट फूड आहे, याची सवय लागलेली असते आणि असा एकलकोंडे त्यांच्यामध्ये निर्माण होतो आणि याचे दुष्परिणाम त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यावर होत असतात. मित्रांनो, या ह्या जे काही बदल आहेत हे बदल अगदी कळत न कळत होत असतात. ते आपल्यालाही जाणवत नाही आणि या मुलांनाही जाणवत नाही, पण हे बदल कळत न कळत होत असतात. ही सत्यता नाकारता येत नाही मित्रांनो आपल्याला. हे मुलं त्याच कोशात राहतात आणि मग पुढे काय होतं की यांचा खूप प्रॉब्लेम होतो या मुलांचा. तर अशीच एक घटना, म्हणजे अनेक समस्या निर्माण होतात आणि अशीच एक घटना सावित्रीबाई फुले विद्यापीठातील मुलींच्या वसतिगृहातील आहे. या वसतिगृहामध्ये नको त्या गोष्टी घडल्या. आता नेमकं या गोष्टी काय घडल्या मुलींच्या वसतिगृहामध्ये ते आपल्याला पाहायचं या व्हिडिओमधून मित्रांनो, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्य घटना पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे दारूची बाटली आणि सिगारेट.
त्यामुळं या यूट्यूब चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत कहा पहा, कारण तुमची ही मुलं कुठंतरी बाहेर पीजीमध्ये राहतात, तुमचीही मुलं कुठंतरी वसतिगृहामध्ये राहतात, त्यामुळे त्यांची काळजी घ्या. आणि त्यांची काळजी काय घेणं गरजेचं आहे, कसं त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे पाहायचं आहे. अगदी अलीकडेच म्हणजे घटना ताजीच असताना म्हणजे पुणे विद्यापीठातील किंवा सावित्रीबाई विद्यापीठामध्ये मुलांच्या वसतिगृहामध्ये गांजा प्रकरण झालं. गांजा सापडला तिथे. म्हणजे ज्या वेळेला वसतिगृहाच्या प्रशासनाने काय धाड टाकली असेल किंवा चौकशी केली असेल किंवा काहीतरी बातमी त्यांना गेली आणि याच्यातून त्यांना या मुलांच्या चौकशी अंती वसतिगृहामध्ये गांजा सापडला. पहा, बघा ना आपली मुलं कुठे गेली. शिक्षणासाठी पुण्यात गेलेली मुलं वसतिगृहामध्ये त्यांच्या गांजा सापडतो. आणि असंच एक प्रकरण, हे प्रकरण ताजं असतानाच या मुलींच्या वसतिगृहामध्ये काही नको त्या गोष्टी सापडल्या याच सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये अगदी काल परवाच. आणि मित्रांनो, या गोष्टी एवढ्या भयानक होत्या. हे या मुलांचे आई वडील खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात आणि पैसे जमवून आपल्या मुलांना शिक्षणासाठी कुठंतरी बाहेरच्या शहरामध्ये पाठवत असतात. त्यांना असं वाटतं की जेणेकरून आपल्या मुलांचं शिक्षण झालं, चांगलं शिक्षण झालं तर ते कुठेतरी चांगल्या नोकरीला लागतील, चांगले पैसे कमवतील, त्यांचं आयुष्य छान होईल आणि त्यांच्या आयुष्याबरोबर आपलं जे काही पुढचं म्हातारपण आहे ते म्हातारपणही छान होईल. अशा कुठेतरी भाबड्या आशेने हे आई वडील कष्ट करतात, मेहनत करतात आणि या मुलांना वसतिगृहामध्ये किंवा पीजीमध्ये पाठवतात. आणि हे पीजीमध्ये गेल्यानंतर त्यांचा एक वेगळाच कोश तयार झालेला असतो, त्यांची मेंटॅलिटी पूर्ण वेगळी बनलेली असते आणि त्यामुळं पुढे खूप समस्या निर्माण होतात मित्रांनो. आणि या समस्या काय निर्माण होतात ते आपल्याला आता या व्हिडिओमधून पाहायचंय. आई वडिलांना वाटत असतं की आपला मुलगा, आपली मुलगी पुण्यामध्ये शिक्षण घेते, ते वेळोवेळी त्यांना पैसे पाठवत असतात.
की पैसे पडू नये मुलाला शिक्षणासाठी, मुलीला शिक्षणासाठी. पण या मुलांचे तिकडे आई वडिलांच्या व्यतिरिक्त काय धंदे चालू असतात ते आता आपल्याला पाहायचे. मित्रांनो, आता वळूया मूळ विषयाकडे. तर या सावित्रीबाई फुले विद्यापीठात मुलींच्या वसतिगृहातील एक खोली किंवा एक रूम ती आपण डोळ्यासमोर आणू आणि या रूममध्ये चार मुली राहत असतात आणि या चार मुलींपैकी तीन मुली ह्या वेगळ्या स्वभावाच्या असतात आणि जी चौथी मुलगी असते ती वेगळ्या स्वभावाची असते. ती चौथी मुलगी खरोखरच शिक्षण घेण्यासाठी आलेली असते, गरीब घराण्यातली असते, त्यामुळं तिला कुठंतरी जाण असते की आपल्याला शिकायचंय आणि पुढे आपल्याला छान छान असा जॉब करायचा आहे वगैरे वगैरे वगैरे. पण ह्या ज्या तीन मुली असतात या तीन मुली खूप टार्गेट असतात. मित्रांनो, याच रूममध्ये, या चौघींच्या रूममध्ये ज्या वेळेला, म्हणजे ते मी नंतर सांगणार आहे की ते कसं सापडलं, या प्रशासनाने धाड टाकली त्यावेळेला तिथं सिगारेटची पाकिटं, रिकामी पाकिटं आणि दारूच्या रिकाम्या बाटल्या सापडल्या मुलींच्या वसतिगृहामध्ये. किती भयानक आहे. अरे, शिक्षण घेण्यासाठी तुम्ही मुलींनो, तुम्ही इथे पुणे विद्यापीठामध्ये येत असता, सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये येत असता, अभ्यास करण्यासाठी येत असता आणि हे करत असताना तुमच्या रूममध्ये दारूच्या बाटल्या आणि सिगारेटची पाकिटं सापडतात. किती शर्मेची गोष्ट आहे. स्त्री जातीला कलंक आहे हा महाराष्ट्रामध्ये. नक्कीच नक्कीच पाश्चिमात्य संस्कृतीने आपल्यावर, आपल्या महाराष्ट्रावर एक गारूड निर्माण केलेलं आहे. पण ते गारूड एवढं पुढे जाऊ नये की आपण स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून त्या गारुडावर बसावं. मित्रांनो, या तीन मुलींचं हे कायमचंच होऊन बसलं होतं. दारू पिणं, खिदळणं, खेकसणं, मोठमोठ्याने आवाज करणं इत्यादी गोष्टी त्यांच्या धिंगाणाच अगदी रूममध्ये होत होता. आणि या सर्व धिंगाण्याचा ही जी काही चौथी मुलगी होती तिला भयंकर त्रास होता. आणि तिला भयंकर त्रास झाल्यामुळे ती काय करायची की ती या तीन मुलींना कधी कधी बोलायची की तुम्ही असं करू नका, आयुष्य बर्बाद कराल तुम्ही. पण ह्या ज्या काही तीन मुली आहेत, दारू पिऊन या चौथ्या मुलीला प्रचंड दमदाटी करायच्या.
तू तुझं बघ, आम्ही आमचं बघतो, असं म्हणून या चौथ्या मुलीला प्रचंड दमदाटी करायचा. आणि ही चौथी मुलगी या सर्व प्रकाराला कंटाळलेली होती. मित्रांनो, तिचा अभ्यास होत नव्हता याच्यामुळं, कारण यांची पार्टी झाली की हे रात्री एक दोन वाजेपर्यंत यांना काही बंधनं नाही, यांच्यावर कुणाचा दबाव नाही, त्यामुळे यांचं रात्री दीड दोन तीन वाजेपर्यंत अगदी खिदळणं चालूच असायचं. त्यामुळे ही चौथी मुलगी अतिशय कंटाळलेली होती या प्रकाराला. आता हा प्रकार बरेच दिवस चालू होता. चौथी मुलगी कंटाळलेलीच होती या सगळ्या प्रकाराला. काहीतरी याच्यावर तोडगा काढला पाहिजे हे या चौथ्या मुलीने जाणलं आणि तिने या चौथ्या मुलीने लेखी तक्रार, या तीन मुलींच्या बाबतीतली लेखी तक्रार वसतिगृहाच्या कॉलेजच्या प्रशासनाकडे दिली की या तीन मुली, अमक्या अमक्या तीन मुली या वसतिगृहामध्ये दारू पितात, सिगारेट ओढतात आणि या सर्व प्रकारामुळे त्या धिंगाणा घालतात आणि त्याच्यामुळं माझा अभ्यास होत नाही, माझी या वर्षाची नुकसान होईल, त्यामुळं काहीतरी याच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशा प्रकारची लेखी तक्रार या मुलीने अगदी धाडस करून दिली. तक्रार दिल्यानंतर मात्र प्रशासन थोडे दिवस गप्प होतं आणि अचानक प्रशासनाने अचानक एक दिवस रात्री या रूमवर धाड टाकली आणि मग या धाडीमध्ये रिकाम्या दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटं वगैरे वगैरे सर्व काही आढळून आलं. या मुलींचा, तीन मुलींचा धिंगाणा आढळून आला आणि मग ही जी काही चौथी मुलगी होती या चौथ्या मुलीला एक एक वेगळी रूम दिली आणि त्या रूममध्ये तिला शिफ्ट केलं आणि ह्या ज्या तीन मुली होत्या त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली. आणि शिस्तभंगाची कारवाई करत असतानाच मित्रांनो त्यांना गरज होती ती त्यांचं जे काही डोकं होतं, सायक्राटिस्टची गरज होती, काउन्सिलिंगची गरज होती, त्यामुळं त्यांना ही पण शिक्षा दिली. काउन्सिलिंग करून घेण्यासाठी त्यांना तयार करण्यात आलं. मित्रांनो, खरोखरच या चौथ्या मुलीचं कौतुक केलं पाहिजे, कारण तिनं एवढं धाडस करून ही तक्रार दिली. कॉलेजच्या वसतिगृहामध्ये किंवा कॉलेजमध्ये काय दादागिरी चालते हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे या मुलीचं धाडसच म्हणावं लागेल. आणि या तिने केलेल्या तक्रारीवरून या मुलींवर कारवाई झाली हे नक्की. पण मित्रांनो, कितीही कारवाई झाली, काउन्सिलिंग झालं, सर्व काही गोष्टी झाल्या, तरी ह्या मुलीनं तक्रार दिली म्हणून ही गोष्ट उघडकीस आली.
असं तक्रार नसलेल्या अशा अनेक किती गोष्टी या वसतिगृहांमध्ये असतील. मी फक्त पुण्याचं म्हणत नाही, लक्षात घ्या, फक्त पुण्याचं आणि फक्त सावित्रीबाई विद्यापीठाचं मी बोलत नाहीये. अनेक ठिकाणच्या गोष्टी आहेत त्या. अशा अनेक ठिकाणी मुंबई वगैरे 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 अशा अनेक ठिकाणी किती प्रकार चालू असतील. अर्थातच या प्रकारावर आळा घालण्यासाठी मला असं वाटतं, मला वाटतं तुमचं मत काय आहे ते तुम्ही सांगा, की वसतिगृहाचं प्रशासन आणि पालक यांनी एकत्र किंवा संयुक्त कारवाई करणं गरजेचं आहे. ज्या रूममध्ये आपली मुलं राहतात, ज्या वसतिगृहाच्या रूममध्ये आपली मुलं राहतात, या मुलांना काहीही कल्पना न देता अचानक वसतिगृहाचे प्रशासन आणि पालकांनी एकत्र म्हणजे संयुक्तरित्या धाड टाकून काय चाललंय, त्या रूममध्ये काय काय वस्तू आहेत, काय काय गोष्टी आहेत, हे सगळं पाहणं गरजेचं आहे. आणि हे महिन्यातून एकदा तरी असं पालकांनी आणि प्रशासनाने केलं पाहिजे. याची कल्पना मुलांना नको आहे. तर कुठेतरी तुमची मुलं सुधारतील, तर कुठेतरी हे प्रशासन सुधारेल आणि तुमची मुलं चांगल्या मार्गाला लागतील. मित्रांनो, आता याच नोटवर मी आज इथे थांबतोय, परंतु हात जोडून नम्रतेची विनंती आहे की तुमची जी काही मुलं पुण्यामध्ये किंवा इतर कुठानी कुठे शिकायला असतील आणि असं पी जीमध्ये किंवा इतर ठिकाणी राहायला असतील तर त्यांची काळजी घ्या, त्यांची चौकशी करा. ते एकटे असतात, त्यांच्यावर कुणाचा दबाव नसतात, त्यामुळे ह्या व्यसनांच्या आहारी ही मुलं जातात. प्रेम संबंधामध्ये आपलं आयुष्य बर्बाद करून बसतात. त्यामुळं नक्की काळजी घ्या. आणि मित्रांनो, आता इथेच थांबतोय, मी परत येतोय तुमच्यासमोर लवकरच, म्हणजे येणाऱ्या रविवारी एक नवीन सत्य घटना घेऊन. तोपर्यंत नमस्कार.